जर म्हणजे करत असताना त्यात तुमच्या सगळ्यांचं हित तिथं ज्याच्यात असेल, तुम्ही जे तुम्ही ज्या चर्चा करून तुम्हाला विचारात घेऊन त्यांनी करावं, म्हणजे इन जनरल सही सगळीकडं, तर निश्चितपणे आम्ही माझं पाठ विरोध असायचं काय का कारणच नाही.
महाराज साहेब, सातारा जिल्हा आता तुम्ही निवडून आला.
भाजप संविधान विरोधी आहे, भाजप संविधान विरोधी आहे असं आता सध्या चाललेलं आहे देशभरात, तर त्या संदर्भात काय
तुम्हाला काय वाटतं? आहे विरोध
वा वाटतं
वाटतंय?
नाराज झाले दोन प्रश्न आहेत.
सांगा ना मला, सांगा एक मिनिट, मी तुम्हाला विचारतो का वाटतंय तुम्हाला?
धार्मिक वाद आहेत, सेक्युलर शब्द काढून दुसरा पंथ शब्द काढणे,
अहो हेच तुम्हाला सांगतो, सेक्युलर विषय, सेक्युलर हा विषय कोणी काढू शकत नाही. इन प्रिॲम्बल तुम्ही वाचलं, India is a socialist secular democratic republic, त्यामुळे ते काढू शकत नाही.
secular
कोण काढणार आहे?
त्यांनी चेंज केलं होतं मध्यंतरी, पंथ केलं होतं.
काय उगीच आपलं काहीतरी, तुम्हाला जर माहिती नसेल तर त्याची माहिती घ्या आणि मग बघा.
नाही, आहे सध्या आमच्याकडे पुरावे.
नाही ते तुम्हाला माहिती असेल.
महाराज, परवा एक महाविकास आघाडीचा मेळावा झाला. त्या मेळाव्यात असा सूर उठला की महाविकास आघाडीचा परवा एक मेळावा झाला त्यामुळे त्यात असा एक सूर आला की भाजप हा जातीवादी पक्ष आहे आणि सातारा जिल्हा हा काँग्रेस विचाराचा, यशवंत विचाराचा आहे.
मा कुठं? बरं,
भाजप खरंच जातीवादी आहे का?
अहो ठीक आहे. नाही मला म्हण आम्ही म्हणतोच ना की काँग्रेस आहे ना, मग काँग्रेस ज्या महाविकास आघाडीनी ज्या मेळाव्यात हे संपूर्ण ही चर्चा झाली किंवा ज्यांनी कोणी विधान केलं असेल, मग त्यांनी पहिलं सांगू द्या, बाकीचं लांब राहिलं, दुसऱ्या पक्षाचं बोल लांब ठेवा. तुम्ही ह्या संपूर्ण जे मी मग कृष्णा खोऱ्यासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प का राबवला नाही? असे अनेक विषय आहेत, म्हणजे त्यात आता म्हणजे वेळ पूर्ण पुरणार नाही.
राजे, तुम्ही दहा वर्षाच्या लोकसभेत समाधानी आहात का ह्या तीन चार वर्षाच्या राज्यसभेत?
तीन चार वर्षात ते दोन वर्ष गेले कोविडमध्ये, उरले दीड वर्ष, काय सांगते.
बाबासाहेब, अजून आमदार दोन अडीच वर्ष शिल्लक असताना लोकसभा लढवण्याचं तुमचं नेमकं प्रयोजन काय?
माझं एक एकच म्हणणं आहे की लोकसभेत निवडून गेल्यानंतर आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातलं पत्रकार म्हणजे मीडियामधनं एक तिथं खासदार केला माणूस गेला पाहिजे. तुम्ही ठराव द्या तसं.
महाराज, तुम्ही सातारच्या पत्रकारांना जसं जवळ करता तसं कराडच्या पत्रकारांना सावत्रपणाची वागणूक का देताय?
जवळ नाही, प्रेम करतो त्यांच्यावर.
हो नाही काय काय ते
प्रेम करता, मिठ्या मारता,
पप्पी पण घेताय,
अहो एक एक
सगळ्यांचा आरोप आहे.
पप्पी पण घेताय त्यांची.
हा
नाही, आणि काय होतंय, कराडला आल्या कराडला आल्यावर
अहो एक लक्षात घ्या, तर मी कधी दुजाभाव करत नाही. आता मी तुम्हाला खरं सांगतो, आता काय झालं आहे की आता कसं जसं या अगोदरचे खासदार त्यांचं वास्तव्य कुठं होतं, कराडमध्ये, मी राहतो सातारला. पण आता या ठिकाणी सुद्धा संपूर्ण जास्त हे देणार आणि तुम्हाला कुठल्याही प्र पहिलं तुमच्या मनातनं हा काढून विचार बाजूला करा की कुठल्या प्रकारचं मी भेदभाव करत नाही. तुम्हाला जसं त्यांच्यावरती बा म्हणजे ते तुम्ही आपण सगळे एकाच जिल्ह्यातले आहोत, त्या जिल्ह्याला एकत्रितपणे येऊन जास्तीत जास्त उंचीवर नेण्याचं काम करणं कर करत असताना तुमच्या सगळ्यांची ला साथ ही लाख मोलाची आहे.
आम्हाला
महाराज, सेम सेम
कराडच्या
आम्हाला राजे असं
सेम
पत्रकारांना पण आपलं
वाटतं,
तुम्ही हेच वाक्य मागच्या वेळी बोलला होता.
बना एवढंच मत आहे.
राजे, आम्हाला असं वाटतं की तुम्ही किमान पंधरा दिवसातनं महिन्यातनं एक दोन दिवस तरी कराडला यावं.
नाही नाही, इथं इथं जाता येणार आहे.
आणि कराडच्या पत्रकारांना आपलं बनावं.
नाही नाही, इकडून जाता जाता येतो तरी येत जागा पण चांगली आहे.
नाही नाही येत नक्की
दोन हजार चौदा साली महाराज, दोन हजार चौदा साली कराड येथे आपलं संपर्क कार्यालय सुरू करणार असं त्यावेळी सांगितलं होतं. आज तागायत असं काही संपर्क कार्यालय चालू झाले?
झालंय झालंय चालू केलंय, चालू केलंय केलंय स्टँडवर, चौकामध्ये आहे, स्टँडवर स्टँडवर समोर केलंय केलंय.
झालं, केलं की नाही तुम्हाला दिसेल तर
महागाई काय कमी होईल का?
काय
कारण दोनशे रुपयाचं राशन तयार करायला परत भाकरी ते हजार रुपयाचा गॅस द्यावा लागतो.
महागाई कमी, महागाई इन्फ्लेशन कमी होईल. हां,
मोफत मिळालेलं राशन परत बनवायला परत हजार रुपयाचं
चला,
चला सर्वजण.
हे लागतंय.
आमच्या निमंत्रणाचा मान राखून या ठिकाणी आलात, आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मगाशी अतुल बाबांनी उल्लेख केला, ठिकठिकाणी जवळपास या संपूर्ण खासदारकीच्या जो मतदारसंघ आहे, गेले महिना दीड महिना आम्ही संपूर्ण आमचे संपर्क दौरे चालू आहेत. शिरवळ असेल, त्यानंतर खंडाळा,
आवाज हा ते माईक, हो आवाज येईल.
शिरवळ सुरुवात आम्ही शिरवळनं केली. शिरवळ, खंडाळा, वाई, त्यानंतर पाचगणी, महाबळेश्वर, पलीकडचा जो उचाट जे खोरं आहे, कालच त्या संपूर्ण भागात जाऊन आलो.
तो भाग झाला. त्याचबरोबर सातारा शहरातला प्रामुख्याने प्रामुख्याने जो शहरी भाग आहे तो तर नेहमीच तिथं जाणं येणं असतं. कोरेगावातला बहुतांश भाग भाग जो आहे तालुका आमदारकी मतदारसंघातला तो देखील तिथं दौरे आमचे झाले. त्याचबरोबर उत्तर कराडमधले सुद्धा तीच परिस्थिती. तर आम्ही अनेक ठिकाणी बैठका घेतल्या, काय संवाद मेळावे घेतले आणि आज या ठिकाणी आता आज कराड शहरासाठी हा दिवस आम्ही दिलेला आहे. वेळ अत्यंत थोडा आहे, कारण की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अजून या दोन दिवस दोन तीन दिवसात दोन दिवसानंतर पाटण, दक्षिण कराडचा उर्वरित भाग आणि पाटण, कारण की शेवटची म्हणजे बारा तारखेपासून मत नॉमिनेशनची तारीख चालू होती आणि त्याचं लास्ट तारीख आहे एकोणीस. त्यामुळं वेळ अत्यंत थोडा आहे. त्या प्रमाणावर प्रमाणात बराचसा.